प्रचंड मोठा कौल पलूसकरांनी, पलूसच्या सर्वसामान्य लोकांनी मोठ्या विश्वासाने पुन्हा एकदा काँग्रेस पक्षाच्या विचाराने असणारे आपल्या सर्व काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्षपद आणि इतर सर्व नगरसेवकांच्या पदासाठी उभे असणाऱ्या आपल्या उमेदवारांना दिलेला आहे. मी आजच्या या अचानकपणे आदरणीय बजरंगरावजी कदम साहेबांच्या स्मारकावर, जिथं लोकतीर्थ या स्मारकावर जिथे आपण सगळे साहेबांच्या विचाराने काम करत असताना साहेबांच्या या स्मारकाला अभिवादन व्यक्त करण्याकरता इथे आलेला आहात. या छोट्याशा अचानकपणे घडलेल्या सत्कारासाठी उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार आदरणीय मोहनराव कदम दादा, आपल्या जिल्ह्याचे खासदार सन्माननीय विशालजी पाटील, या ठिकाणी उपस्थित असणारे पलूस तालुक्याचे नेते आणि ज्यांनी या निवडणुकीमध्ये खरंच महत्वाची भूमिका बजावली अशी आपल्या सर्वांची महेंद्र आप्पा लाड, या ठिकाणी उपस्थित असणारे आजचं खास आकर्षण किरण तात्या लाड. खरं सांगायला हरकत नाही, पण किरण तात्यांचं अदृश्य आशीर्वाद आपल्या पाठीशी होता. आणि आदरणीय नाना, या ठिकाणी उपस्थित असणारे कडेगाव तालुक्याचे नेते शांताराम बापू उपस्थित, इथं सर्व आपले नगराध्यक्ष पदाच्या विजयी उमेदवार आदरणीय आपल्या सर्वांच्या वहिनी संजीवनी पुदाले वहिनी आणि त्यांचे पती सुहासरावजी पुदाले आणि इथं उपस्थित असणाऱ्या सर्व आमचे विजयी उमेदवार, सर्व या ठिकाणी अक्कलकोटचे नेते सतीश आबा, वैभवरावजी पुदाले, आता कुणाचा या ठिकाणी नामोल्लेख राहत असेल तर मी आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त.